बाबाचा चाले कायदा, लहान बाबाचा चाले कायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा.
तुम्ही आता दोन हजार पंधरा मध्ये ज्या मधल्या मुलाचा व्यवसाय सुरू झाला त्याच्याबद्दल थोडंसं सांगा, कसं काय झालं घडलं?
हो. मधला मुलगा आमचा शेती शेती आहे आमच्याकडे, ती शेतीचं काम करत होता.
बर.
मी नोकरीत असताना नोकरी, शेती आणि दुकानदारी ह्या सगळ्या गोष्टी, घरी चक्की आहे आमच्या, आटा चक्की, ती चक्की, ह्या सगळ्या व्यवसाय सांभाळत होतो. जसे जसे मुलं मोठे व्हायला लागले तसं तसं ते थोडा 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 कार कामाचा भार त्यांच्याकडे दिला.
हो.
<clears throat> दोन हजार पंधरामध्ये आमच्या मुलाचं म्हणजे दुकान आम्ही लावून लावलं तिथं. माझं तिथे डेअरीचं दुकान होतंच, डेअरी प्रॉडक्ट सावंगीला.
हो.
त्यांनी मग त्याच्यासोबतच दुकान लावलं आणि त्या दुकानासोबत तो तसा विशेष या दोन्ही मुलांसारखा असा हे नव्हता, परंतु त्यांच्यापेक्षा हिंमतवान पोरगा होता तो.
हम्म. हम्म.
नंतर त्यांनी तिथे दुकान लावलं आणि शेती सांभाळते. आजही त्याचं तेच काम चालू आहे. त्याच्याकडे तीन नोकर आहेत, सावंगीला दुकान आहे कॅफे म्हणून, सँडविच अँड कॉफी कॉफी म्हणून तीन नोकर आहे त्याच्याकडे आणि मस्त चालते.
अच्छा, असं का? असं.
त्याला दोन, एक मुलगी आहे, एक मुलगा आहे आणि त्याची सासरवाडी सांगोळची आहे, गावंडे.
हो. अच्छा.
हा त्यांच्याकडून ते झालेलं आहे.
त्याचं सुद्धा व्यवस्थित सुरू आहे.
व्यवस्थित आहे, व्यवस्थित आहे तो.
आता आपल्यासोबत जे तुमचे लहान चिरंजीव आहे ते आता तुम्ही इथेच राहता का ह्याच घरी स्वतः?
हो हो इथेच
हो हो
म्हणजे बा बाबाजींनी एक जण ठेवला ना, बरोबर, तीन पैकी.
एक जण, हो तीन, हा दोघंजण इथेच आहे.
तर तुमचं नाव सांगा दादा.
माझं नाव सूरज विजय वाघ आहे.
अच्छा, तर यांच्या नोकरीच्या संदर्भातला प्रसंग सांगा.
हां.
<clears throat> आमचा सूरज हा शिक्षण घेत होता इथेच वर्धेला, बी ई करत होता मेकॅनिकलमध्ये.
बरं, कोणत्या कॉलेजला?
तो कॉलेज
बापूराव देशमुख.
बापूराव
बापूराव.
बापूराव देशमुख, हो कॉलेजला तो बी ई करत होता.
हा, बर. हम्म.
नंतर काय झालं की सगळीकडे बी ईचे मुलांना नोकऱ्या नाही मिळायला लागल्या, नोकऱ्या मिळाल्या तर ती खूप दूर मिळायला लागल्या आणि हा सगळ्यात लहान असल्यामुळे सगळ्यांचा लाडका होता. हा काही आपल्यापासून दूर गेला नाही पाहिजे बा, असं आमच्या सगळ्या घरातल्या सगळ्याच लोकांची इच्छा होती.
हो, एक जण पाहिजे बा आपल्याला आपल्याजवळ.
मग एक जण पाहिजे बा आपल्या हाती. परंतु मग त्यांनी असं करता करता काय झालं की एक एक दिवस आम्ही बसलो दोघं तिघेही आपल्या इकडं बसलो आणि का रे बाबा मग कसं करा करा मला नोकऱ्या लागून नाही राहिल्या. तर हा म्हणायला लागला कसं करा म्हणे बाबा. म्हटलं बाबू तू I T I करते काय? तर इंजिनिअरिंगचा पोरगा I T I बहुतेक करत नाही, नाही तयार नाही.
नाही, तयार नाही होत.
एका शब्दात त्यांनी हो म्हटलं, हो बाबा म्हणे करतो म्हणे, काय हरकत नाही म्हणे. झालं मग I T आयला ॲडमिशन घेतली, चांगला चांगले पर्सेंटेज असल्यामुळे पटकन ॲडमिशन ॲडमिशन मिळाली.
हो.
I T I इलेक्ट्रिशियनमध्ये गव्हर्मेंट कॉलेजमध्ये झालं वर्धेला.
हो.
लगेच झाल्याबरोबर त्याला अप्रेंटिसशिप मिळाली एम एस सी बीची.
नंतर ए ॲप्रेंटिसशिप वर्षाची एक वर्षाची पूर्ण झाल्याबरोबर लगेच त्याची अपॉइंटमेंट झाली आपल्या एम एस सी बीमध्ये, परमनंट अपॉइंटमेंट.
कुठे कुठे पहिली अपॉइंटमेंट?
वर्धाच वर्धात वर्धात त्यावेळेस कोरोनाचा पिरियड चालू होता आणि त्यावेळेस गव्हर्नमेंटची अशी एक पॉलिसी होती की कोरोनात जेवढ्या काही अपॉइंटमेंट होईल गव्हर्नमेंटच्या तेवढ्या त्याच ठिकाणी त्यांना द्यायच्या.
वर्धेला.
वर्धेला आता तो डिस्ट्रीब्युशन सेंटर नंबर ए हां
एकला आहे.
बोरगाव मेघेच्या
बो बोरगाव मेघेचं ऑफिस, टेक्निशियन म्हणून आहे, परमनंट जॉब आहे.
अच्छा.
हां
तर यांच्याच सोयरिकीचा प्रसंग आहे का तो? सोयरिकीचा जो आशीर्वाद आहे भाग याच्यामधला सोयरिकीचा आशीर्वाद, ज्या सोयरिकीचा आशीर्वाद यांच्याच सोयरिकीत आहे.
हां हो हां यांच्या यांच्या तर आहेच आहे.
हो
बाकीचे जे आमचे तिन्ही तीन मुलं आणि एक मुलगी, प्रत्येकाच्या सोयरिकीच्या वेळेस प्रश्न कसा असते की ज्यावेळेस आम्ही ते इथे पाहुणे येतात किंवा आम्ही पाहुणे पाहायला जातो त्यावेळेस घरून निघताना बाबाजीला एक नमस्कार करतो, बाबाजी चला सोबत, आपल्याला पोरगी पाहायला जायचं आहे, आपल्याला पोरगा पाहायला जायचं आहे.
हो
बाबाजी येतात आणि असा आमचा दोघांचाही दृढ संकल्प आहे.
हो
आणि ज्यावेळेस पाहुणे येते त्यावेळेस ही आपली देवाजवळ उदबत्ती उदबत्ती पूजापाती करून बाबाजीला सांगते, बाबाजी आज पाहुणे येणार आहे, काठी टेकवत टेकवत आमच्या बैठकीत या.
हा
बाबाजी येतात आणि तिन्ही चारही सोयरिका माझ्या एक आणि दोन पाहुणे बस याच्यामध्ये झालेले आहे. चारही सोयरे खूप चांगले मिळ मिळालेले आहे. याची सोयरीक आता मोर्शीजवळ पाळा म्हणून गाव आहे, तेथे श्रीकृष्णराव थो ठवळी म्हणून आहे.
अच्छा.
आता या जुलैमध्येच झालं आहे, पंधरा पंधरा जुलैला. सगळे आम्ही आनंदात आहोत, एकत्रित कुटुंब आहे आमचं.
तर तुमच्या या जीवनामधलं विशेष जे आता तुम्ही चाळीस वर्षाची तुमची नोकरी झाली या संदर्भात सांगा.
हां, मी दहावा वर्गामध्ये फर्स्ट क्लासमध्ये पास झालो. पहिल्या वर्गापासून पहिला दुसरा पहिला दुसरा नंबर आला.
बरं.
आणि पुढे आमची परिस्थिती नसल्यामुळं मला ते म शिक्षण अर्धवट सोडावं लागलं. पिंपळखुट्याला डेअरीमध्ये एकशे पन्नास रुपये महिना याप्रमाणे मी नोकरी करायला लागलो. आणि करता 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 भावांचे लग्न आहे, दोन्ही भावांचे लग्न आहे, त्यांच्या नोकऱ्या झाल्या. दोन्ही भाऊ माझे गव्हर्मेंट सर्व्हिसमध्ये आहे. समोरच घर आहे लहान भावाचं, प्रमोद नाव आहे त्याचं, तो जिल्हा परिषद बांधकाममधून इंजिनियर म्हणून रिटायर आत्ताच दोन महिन्याच्या अगोदरच झाला.
हो का? बरं.
मधला भाऊ जो त्याच्या आजाराची गोष्ट सांगितली ते तो कार्ला रोडला राहतो, तो फॉरेस्टमधून ड्रायव्हर म्हणून रिटायर झाला आहे.
असं
आणि हे सगळं आमचं हे आमच्या कुटुंबात त्यां त्या पिढीतल्या दोन नोकऱ्या गव्हर्मेंटच्या, माझी तर अशीच होती म्हणा. आणि या पिढीत दोन मुलांना माझ्या गव्हर्मेंट नोकऱ्या दिल्या बाबाजींनी.
असं
हो, तर ही एक बाबाजीची कृपा आहे. आमच्या आपल्या ओबीसी लोकांमध्ये बहुतेक असं होत नाही, गव्हर्मेंट सर्व्हिस मिळत नाही.
नाही नाही.
काय माहीत आहे, फक्त बाबाजींना बंधून आम्ही सगळेच जण कामं करतो.
तुमची दृढ निष्ठा पाहणं काकूंची तर फार मोठी श्रद्धा आहे आणि दृढ भक्ती आहे की पहा कुठले कार्य करताना तुम्ही पहिले बाबाजीला सांगताय आणि बाबाजीला विचारल्याशिवाय कोणतंच काम करत नाही.
बाबाजी
हे भक्तीच तुमची फळ असावी. एवढी दृढ भक्ती आपली बाबाजीवर पाहिजे आहे. सगळ्या लहान भक्तांना माझी एक विनंती आहे की ज्या पद्धतीची काकूची भक्ती आहे, असं नाही म्हणत की प्रत्येकाची आपापल्या परीनं असतेच, परंतु आपली भक्ती हे श्रद्धा, भक्ती आणि विश्वासाच्या बळावरच ती फळास येते. एवढ्याच पद्धतीच्या तीनही गोष्टीची आवश्यकता आहे. श्रद्धा तर पाहिजेच, त्या पद्धतीची भक्ती पाहिजे आणि विश्वास महत्वाचा, म्हणजे विश्वास खूप महत्वाचा आहे.
महत्वाचं.
तुम्ही जर तर्क वितर्क तोडत असाल तर ते काही कामाचं नाही. म्हणून विश्वास तुमचा फार मोठा आहे. आणि